घरकुलाच्या फाईल तयार करून देण्यासाठी 10,000 रुपयांची लाच मागितली. तडजोडीअंती 8,000 रुपये स्वीकारले. लाच घेताना किन्होळा ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी आम्रपाली लक्ष्मणराव काकडे यांच्यावर परभणी लाचलुचपत विभागाने बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी कारवाई केली आहे. संबंधिताविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परभणी येथील लाचलुचपत विभागाच्या कार्यालयाकडे तक्रार देण्यात आली होती. तक्रारदार व त्यांच्या आईच्या नावे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर करण्यात आले आहे. घरकुलाचा हप्ता जमा झाला होता. घरकुलाचे काम सुरू करण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे घेऊन तक्रारदार यांनी ग्रामविकास अधिकारी आम्रपाली काकडे यांच्याकडे विचारणा केली. यावेळी त्यांनी एका फाईलचे 5,000 असे दोन फाईलचे 10,000 रुपये लागतील असे म्हणत लाच मागितली. पडताळणी कारवाई दरम्यान आम्रपाली काकडे यांनी तडजोडीअंती 8,000 रुपये मागितले. त्यानंतर 20 ऑगस्टला आम्रपाली काकडे यांनी त्यांच्या राहत्या घरी कारेगाव रोड येथे पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडून 8,000 रुपये स्वीकारले. लाचेच्या रकमेसह त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी लोकसेविकेच्या घराची झडती घेणे सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक महेश पाटणकर, पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, मनीषा पवार, पोलीस अंमलदार रवींद्र भूमकर, सीमा साठे, कल्याण नागरगोजे, राम घुले, शेख जिब्राईल, नरवाडे, लहाडे यांच्या पथकाने केली आहे. कायदा लाईव्ह बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अजहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.